ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलमधून सुभाष कांबळे सेवानिवृत्त. भेंडवडे येथील सुभाष परशुराम कांबळे हे CISF मधून 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेमधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानिमित्ताने सर्व माजी सैनिक, पोलीस व सुरक्षा बल यांचा सत्कार समारंभ कांबळे परिवारातर्फे आयोजित करण्यात आला होता.
या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माजी आमदार सुजित मिणचेकर, तसेच प्रमुख पाहुणे माजी शिक्षण व अर्थ समिती सभापती प्रवीण यादव, तसेच प्रमुख उपस्थिती लोकनियुक्त सरपंच स्नेहल माने, तसेच माजी लोकनियुक्त सरपंच व वारणा कारखाना संचालक काकासाहेब चव्हाण, माजी पंचायत समिती सभापती अजय पाटील, माजी उपसरपंच महावीर कांबळे, कॉन्ट्रॅक्टर सूरज कांबळे, सुनील पसाले आदी उपस्थित होते. यावेळी सुभाष कांबळे व सौ मनीषा कांबळे यांचा सत्कार सुजित मिणचेकर व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलमधील सेवानिवृत्त भरत शेळके सातवे, पंढरीनाथ देसाई वारणानगर, राजाराम कांबळे बोलोली, सुनील माने कोलोली, सदाशिव भोसले वारणानगर, मारुती पाटील कागल, तानाजी खोत पेठनाका, राष्ट्रपती पदक प्राप्त माजी पोलीस आयुब मुल्ला भेंडवडे, विजय जाधव भेंडवडे, समीर जाधव भेंडवडे, CRPF Jaipal Bhise Bhendavade, BSF तसेच माजी सैनिक अमृता भिसे, माणिक भिसे, विलास नरुटे, संजय पाटील, तानाजी नरुटे, खंडेराव लोहार, अशोक माळी, संजय पसाले, संजय भिसे यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम वसंत मंगलमय हॉल, खोची येथे पार पडला. सूत्रसंचालन सुनील पसाले यांनी केलं तर आभार महावीर कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमास भेंडवडे, खोची, लाटवडे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
बिहार में हुआ. बिहार के बाद ONGC Bombay में आया, बॉम्बे के बाद जयपुर राजस्थान में आया, राजस्थान के बाद फिर नासिक में आया, नासिक के बाद फिर JNPT में आया, JNPT के बाद फिर गुजरात गया.